आणि याच संदर्भातली आणखी एक मोठी बातमी समोर येते. खिचडी वाटप घोटाळ्यावरून ठाकरे गटाच्या नेत्यांवर आरोप करणारे भाजप नेते किरीट सोमय्या यांना संजय राऊत यांनी इशारा दिलाय. सोमय्या यांच्या विरोधात 5 महिलांनी आमच्याकडे तक्रार केली आहे. वेळ पडल्यास त्या महिलांना न्यायालयामध्ये उतरवू असा गर्भित इशारा राऊतांनी दिलाय.
आत्ता आमच्याकडे 5 महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना आम्ही हजर करू. पण आम्हाला असं वाटतं की या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हा कुटुंब आहे. 5 महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतो. हा काय मला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला. आणि मी पण सांगतो, मग आमचाही बॉस बसलाय, सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय, आणि तो ईश्वर आहे.